नमस्कार मित्रांनो, व्हिडिओचं टायटल तुम्हाला नक्कीच कळलं असेल आज जो आपला व्हिडिओ असणार कोणत्या टॉपिकवरती असणार आहे. येस, सर्वांना कळलेलंच आहे. आपण एक रायडिंग ग्रुप ओपन केलेला आहे आणि आपली पहिली राईड असणार आहे आणि खूप मजा येणार आहे. आणि हा व्हिडिओ बनवण्याचं स्पेशल कारण म्हणजे ह्या मागची मेहनतसुद्धा आहे. आम्ही कसं ओपन केला त्याबद्दल थोडक्यात बोलणार आहे. ह्या माझ्यासोबत कोण कोण असणार आहे तो मला प्रत्येकाची भेट करून देतो. तसं खूप लोकांना माहिती आहे, पण तरी पण आपण एक इंट्रो करून देऊया. आता माझ्यासोबत आहेत युवराज सर आहे आणि निलेश सर. निलेशला तर सगळेच ओळखतात. थोडक्यात सांगायचं म्हटलं, या ग्रुपची जी सुरुवात जी होती ती खरं म्हटलं तर निलेशकडूनच आलेली आहे. निलेशने मला एक आयडिया दिली आमचं डिस्कशन चालू असताना. तर निलेशने आयडिया दिल्यामुळे मी विचार केला याच्यावरती की काहीतरी आपण केलं पाहिजे. कारण मला खूप जण मॅसेज करत असतात की दादा आम्हालाही तुझ्यासोबत राईड करायचे, ग्रुप राईड करायचे. तर कसं सिंगल लोकांना आपण घेऊन जाऊ शकत नाही. तर प्रत्येकाचं स्वप्न असतं की निवांत वेळ काढून आपण निवांत कुठल्या तरी ठिकाणी जावं. तर ह्याला मस्त लाईफ एन्जॉय करतोय. मला असं वाटतं की ती लाईफ तुम्ही पण एन्जॉय करावी आणि तीही बजेटमध्ये करावी, त्याबद्दलच हा आपला ग्रुप असणार आहे. आणि खूप सारे ग्रुप पाहिले ते खूप एक्सपेन्सिव्ह असतात, त्यांची मेंबरशिप पण खूप महाग असते. तर असं विचार केला की एक बजेटमध्ये किंवा ही ट्रिप प्लॅन करावी, त्याबद्दलच हा आपला ग्रुप आहे की ही जी ट्रिप असणार आहे ती कमी बजेटमध्ये प्लॅन करणार आणि प्रत्येकाच्या खिशाला परवडणारी आहे. तर मी थोडक्यात एकेकाची ओळख करून देतो. जसं की युवराज सर आहेत, तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, तर त्यांनीही राईड केलेलं आहेत, पण असं ऑर्गनाईज ग्रुप राईडमध्ये कधी केलं नाही. तर हा त्यांचा पहिलाच एक्सपिरियन्स आहे, पण अनुभव खूप आहे त्यांना. भले राईडचा, बाईक राईडचा नसेल, पण प्रवासाचा खूप सारा अनुभव आहे त्यांना. आणि निलेशसुद्धा आहे, निलेशला तुम्ही ओळखतात. तर थोडक्यात निलेशकडून पहिलं जाणून घ्या की तुला ही कल्पना कशी काय सुचली?
कारण ग्रुप राईड एक कम्युनिटी असल्यासारखं असतं. तर ग्रुप राईड ही एक कम्युनिटी असल्यासारखं आहे की आपण बोलतो हा व्हॉट्सअप ग्रुप, हे ग्रुप, पण एक रायडिंग ग्रुपची जी मजा आहे ती खूप वेगळी असते. पण आत्तापर्यंत जे बघितले आपण, तू पण ग्रुप राईड केले, मी ग्रुप राईड केले, इंडिव्हिज्युअल तू सोलो राईड केले, मी केले. पण सोलो राईड आणि ग्रुप राईडमध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. आणि ग्रुप राईड आत्तापर्यंत जे मी अनुभवलं आहे ते फक्त मला असं साजेल असं वाटलं नव्हतं. म्हणून मी विचार केला की तुझ्या म्हणजे माझ्या ठिकाणी तुला ठेवलं आणि विचार केला की गणेश ह्या गोष्टी माझ्यापेक्षा जास्त ग्रुप राईड करतो आणि सोलो राईड करतो, बराचसा फिरलेला आहे. तर एक माझ्या कल्पना आली की आपण एक असं काहीतरी करूया की बाकीच्या ग्रुपपेक्षा काहीतरी वेगळं. म्हणून मी तुला एक आयडिया दिली की आपल्याला, आणि ह्या व्हिडिओतून तुम्हाला एक सांगायचे आहे की मी मगाशी म्हणालो की काहीतरी वेगळा ग्रुप आहे, हे तुम्हाला नक्कीच कळेल काय ॲक्च्युली म्हणजे इतर ग्रुपपेक्षा आपला ग्रुप काय वेगळा आहे. तर तुम्ही आपल्या ग्रुपला कनेक्ट व्हा, सामील व्हा आणि हळूहळू तुम्हाला कळतच जाईल काय ग्रुप आहे. आणि बाकीचं आणि माझं स्वतःचं सांगायचं, माझं पण स्वतःचं चॅनल पण आहे, पण ते मी काय फार एवढं लक्षात देत, पण मला ग्रुप खूप आवडतो, कारण माणसं माझ्याभोवती माणसं असलेले मला खूप आवडतात. त्याच्यामुळे मी सोलोपेक्षा ग्रुपमध्ये जास्त मला प्रिपेअर करतो मी. आणि माझं स्वतः सांगतो, मी जॉब पर्सन आहे आणि मला आवड आहे फिरण्याची, म्हणून मी ह्या गोष्टी करतो, राईड करतो या त्या गोष्टी. आणि मला असं वाटतं माझ्यासोबत पण अजून कोणी माझ्या मित्र सोबतीने अजून कोणी सगळेजण यावं म्हणून मी ही कल्पना काढली. सर,
मी पण आता नवीनच जॉईन झालो यांना. मी पण एक दोन ग्रुप बघितले, पण तिथे गेल्यानंतर असं मला वाटलं नाही की बाबा ही आपली माणसं आहेत किंवा आपल्यातली आहेत.
बरोबर.
मी जेव्हा गणेश सरांना जॉईन केलं, निलेश सरांना जॉईन केलं, तेव्हा मला वाटलं नाही, ही माणसं काहीतरी वेगळी आहेत, ही आपल्यातली आहेत, हे मला वाटलं, म्हणून मी यांच्याबरोबर सामील झालो.
नक्कीच तुम्हाला ह्यांनी दिलेली जी माहिती तुम्हाला आवडली असेल. पण एक गोष्ट मला सांगायची की खूप सारे ग्रुप मी जॉईन केलेले आहेत आणि त्यांची राईड कधी असते कधी नसते. तर आम्ही असं प्लॅन केलेलं की महिन्यातून एक तरी राईड असणार आहे, तर करणं म्हणजे करणार. त्यामध्ये खूप काय ॲक्टिव्हिटी आम्ही प्लॅन केलेल्या आहेत, ते तुम्हाला जसं ग्रुप जॉईन केला तुम्हाला कळेलच. आणि खरंच मला पण खूप प्राऊड फील होतं की मी या गोष्टी करतो आहे. जसं ग्रुपचं नाव तुम्हाला माहितीच आहे की निवांत कुठेतरी. ही जी मी कंपनी आधी चालवतो, ट्रेकिंग कंपनी होती चालवतो, आणि तेच नाव आम्ही पुढे कॅरी करून आम्ही आता रायडिंग ग्रुप स्टार्ट करतो आहे. त्याचे बेनिफिट पण खूप आहेत, जे तुम्हाला ग्रुप जॉईन केल्यावर कळेलच. तर तुम्हाला ग्रुप जॉईन करायला असेल, त्याची व्हॉट्सअप लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही चेक करा. तुम्हाला आवडलं तर जॉईन करा. आणि प्रत्येक महिन्याला महिन्यातून एक तरी राईड असणार आहे आणि खूप मजा येणार. त्यात खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी आम्ही प्लॅन केलेल्या आहेत. आणि एवढं तर नक्की तुम्हाला सांगतो की जो आपला ग्रुप असणार आहे तो काही डिफरंट असणार आहे. त्यात फक्त राईड नसणार आहे का नुसतं जायचं फक्त ब्रेकफास्ट करून यायचा. तो खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी आम्ही प्लॅन केलेल्या आहेत, इन फ्युचर तुम्हाला कळतीलच. आमचा इंस्टाग्राम ID जो आहे तुम्हाला इथे स्क्रीनवरती दिसत असेल, तुम्ही फॉलो करा. खूप सारे राईडचे जे अपडेट असेल तुम्हाला पहिले तिथे मिळतील. आपलं यूट्यूब चॅनल पण आहे निवांत कुठेतरी नावाचं, ते तुम्ही जाऊन सबस्क्राईब करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. आणि खरंच खूप बरं वाटते मला या गोष्टी सांगताना की जे मी निवांत क्षण जे एन्जॉय करतो ते तुम्हालाही पाहायला भेटणार, एन्जॉय करायला भेटणार आहेत.
ज्या पद्धतीने आपण आता सध्या निवांत बसलोय, म्हणजे सगळ्या म्हणजे आपले जे टेन्शन जे काय आहे, म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे या ग्रुपचं नाव निवांत का पडलं, म्हणजे हे आता गणेश सांगेलच थोड्या वेळाने.
हां, येस,
मग एक मी माझी बाजू मांडतो की जसं आपल्या जीवनात भरपूर स्ट्रेस आहेत, जबाबदाऱ्या आहेत, पण एक स्वतःला कुठेतरी वेळ मिळावा थोडंसं. म्हणजे असं नाही की अरे तू बाकीचं सोडून फक्त हेच करत बसले, पण आपण जर तो बोलतो आपण थोडासा निवांत तरी बसवतो, एक 10 मिनटं निवांत बसवतो, पण आत्ता जसं आम्ही बसलोय निवांत, असं काहीतरी थॉट आला आणि ह्या ग्रुपला हे नाव दिलं, तर गणेश पूर्ण सांगेलच. म्हणून निवांत वेळ काढा थोड्यासाठी आणि तो निवांत वेळ आमच्यासोबत काढा. नक्कीच तुम्हाला असं फील होईल की खरंच आपण कुठेतरी निवांत जगतोय. तर नक्कीच आम्हाला पण आवडेल तुमच्यासोबत राहण्याची आणि खरंच खूप मजा येईल. गणेश.
नक्कीच निलेशनी पण थोडक्यात अर्थ सांगितलेला आहे, पण हा अर्थ निवांत कुठेतरी आहे तो मी कधी फुरसतमध्ये सांगेलच, त्या विषयावर आपण बोलूच. पण स्पेशल जो व्हिडिओ होता आपण रायडिंग ग्रुप जॉईन केला, जर कोणी केला नसेल तर अजूनही वेळ गेलेली नाही आहे, लवकरच राईड आपण प्लॅन होणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप आहे, तुम्ही जॉईन करा आणि एन्जॉय करा. आणि व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आणि अजूनही काही मेंबर आहेत ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसले नाहीत, ते कॅमेऱ्याच्या मागे आहेत, ते तुम्हाला राईडमध्ये दिसतीलच. त्यांनी खूप सारी मेहनत घेतलेली आहे. असं नाही की आम्ही तिघं बसलो म्हणजे तिघंच आहेत, ते पण येणार होते पण त्यांना वेळ भेटला नाही, त्यामुळे ते गोष्ट आम्हाला करता नाही, त्यांना दाखवता नाही आलं. इन फ्युचर तुम्हाला दिसतीलच राईडमध्ये तुम्ही आल्यावर. आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फ्रीमध्ये आहे. चला पुन्हा भेटू, राईडला भेटू, निवांत कुठेतरी. चला बाय बाय.